या व्हिडिओमध्ये ही मुलगी आपल्या नवऱ्याबरोबर डान्स करताना दिसते. व्हिडिओ पाहून कोणालाही वाटेल ही मुलगी नवऱ्यावरती किती प्रेम करते. पण या व्हिडिओच्या दुसऱ्याच दिवशी या मुलीने स्वतःच्याच नवऱ्याचे पंधरा तुकडे केले आणि ते तुकडे एका ड्रममध्ये टाकले आणि त्यावरती सिमेंट टाकलं, जेणेकरून ते पूर्ण पॅक होईल. व्हिडिओमध्ये हा दिसत असलेला तोच ड्रम आहे ज्याच्यामध्ये बत्तीस वर्षे सौरभचे पंधरा तुकडे केलेले होते. पण हा ड्रम सिमेंट टाकल्यामुळे एवढा जाम झाला होता, याला उचलण्यासाठी सात ते आठ लोकांची गरज पडली. ही बातमी गेल्या दोन तीन दिवसापासून सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात viral झाली. पण अठ्ठावीस वर्षीय मुलीने स्वतःच्याच नवऱ्याचे बरे का केले याच्याबद्दल सोशल मीडियावरती जी माहिती सांगण्यात आली ती माहिती अर्धवटच सांगण्यात आली होती. आता यामध्ये आता या घटनेमध्ये सर्वात जास्त चुकी होती ती पतीची. जर त्या दिवशी पती सौरभने त्या गोष्टीवरती ठाम राहिला असता तर कदाचित आज तो जिवंत असता. नेमकं ती अशी कोणती गोष्ट त्यामुळे सौरभचे त्याच्याच पत्नीने पंधरा तुकडे केले? चला पाहूया सविस्तर. सौरभ राजपूत आणि मुस्कान रस्तोगी या दोघांची ओळख दोन हजार पंधरामध्ये झाली होती आणि या ओळखीचं रूपांतर तेव्हा सौरभ आणि मुस्काननी ठरवलं लग्न करायचं. पण सौरभ राजपूतच्या घरातील लोकांकडून या लग्नासाठी विरोध होता. पण सौरभने सांगितलं, मला लग्न करायचं तर मुस्कान बरोबर, अन्यथा मी लग्न करणार नाही. आई वडिलांच्या मर्जीसमोर अखेर दोन हजार सोळामध्ये मुस्कान आणि सौरभचं लग्न झालं. त्याच दरम्यान सौरभला मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी मिळाली. लग्न झाल्यानंतर सौरभ त्याची पत्नी मुस्कानला घेऊन आईवडिलांसोबतच राहत होता. त्याच दरम्यान त्याला मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी लागली आणि तो नोकरीसाठी बाहेरगावी गेला. जेव्हा जेव्हा सौरभला सुट्टी असायची तेव्हा तेव्हा तो घरी यायचा. पण याच दरम्यान मुस्कानची ओळख तिचा लहानपणीचा मित्र साहिल शुक्ला याच्याबरोबर झाली. पण मुस्कान सौरभच्या आईवडिलांकडे राहत होती, त्या कारणामुळं तिला जास्त फ्रीडम मिळत नव्हता आणि तिला साहिलला भेटताही येत नव्हतं. त्यासाठी मुस्कानने सौरभला सांगितलं, मला तुझ्या आईवडिलांबरोबर राहायचं नाही, तुझी मर्चंट नेव्हीची नोकरी सोड आणि माझ्याबरोबर राहायला ये. तेव्हा सौरभ आईवडिलांपासून वेगळा झाला. मुस्कान आणि सौरभ हे दोघेच राहायला लागले. कालांतराने त्यांच्या जीवनामध्ये एका गोंडस मुलीचा जन्म झाला. पण मुस्कानचं साहिलबरोबर अफेअर चालू आहे याची भनक सौरभला कधीही लागली नाही. पण ही घटना जेव्हा आपण पूर्ण ऐकताल तेव्हा आपल्याला विश्वास बसणार नाही, एखादी मुलगी एवढा भयंकर प्लॅन कसं काय करू शकते. एक दिवस असा आला की सौरभला त्याची पत्नी मुस्कान आणि साहिलच्या लव्ह अफेअरबद्दल समजलं. तेव्हा मुस्कान आपल्या लहान मुलीला तिच्या आईवडिलांकडे ठेवून साहिलबरोबर पळून गेली होती. तेव्हा सौरभच्या आईवडिलांनी आणि सौरभने पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. जवळजवळ अकरा दिवसानंतर साहिल आणि मुस्कानला दोन हजार एकोणीसमध्ये पळून गेल्याबद्दल पकडलं होतं. तेव्हापासूनच सौरभने आपली मर्चंट नेव्हीमधील नोकरी सोडली होती, कारण की त्याला एक लहान मुलगी होती. तिचा सांभाळ करण्यासाठी सौरभने आपली नोकरी सोडली. पण इकडे जेव्हा पोलिसांनी अकरा दिवसांनी सौरभची पत्नी मुस्कान आणि साहिलला पकडलं तेव्हा सौरभ राजपूतनी स्पष्टपणे सांगितलं, मला घटस्फोट घ्यायचा आहे, आता या मुलीबरोबर राहायचं नाही. पण त्यावेळेस सौरभच्या आईवडिलांनी आणि मुस्कानच्या आईवडिलांनी दोघांचीही समजूत घातली. जे काही झालं गेलं ते विसरून जा आणि पुन्हा एकदा नव्याने संसार करा. ही चुकी सौरभच्या जीवनातील सर्वात मोठी चुकी ठरली. जर दोन हजार वीसमध्येच सौरभने घटस्फोट घेतला असता तर कदाचित तो आज जिवंत असता. दोन्ही कुटुंबातील लोकांनी मुस्कान आणि सौरभची समज घातली. त्यानंतर पुन्हा एकदा सौरभ आणि मुस्कान यांचा संसार चालू झाला. मुस्काननी असं दाखवलं, आता मी पूर्णपणे साहिलला विसरले आहे. सौरभला देखील वाटलं मुस्कान आता पुन्हा कधी साहिलला भेटणार नाही. दोन तीन वर्ष सौरभने इंडियामध्ये जॉब केला. त्यानंतर त्याला पुन्हा एकदा लंडनमध्ये एका मॉलमध्ये सेल्स मॅनेजर म्हणून जॉब भेटला. सौरभ लंडनला जॉबसाठी यासाठी गेला होता की त्याला पूर्ण विश्वास होता मुस्कान आता पुन्हा साहिलला कधी भेटणार नाही. पण मुस्कानच्या मनामध्ये भलतंच चालू होतं. सौरभ लंडनला गेल्यानंतर मुस्कान आणि साहिल पुन्हा एकदा टचमध्ये आले. दोघंही भेटायला लागले. कधी कधी तर साहिल मुस्कानच्या घरी मुक्कामाला देखील राहायचा. त्यावेळेस मुस्कान आपल्या मुलीला तिच्या आईवडिलांकडे ठेवायची. साहिल शुक्ला हा मुस्कानच्या शाळेमधील मित्र. साहिल हा आपल्या आजीबरोबर राहायचा. साहिलच्या आईचं निधन होऊन सात आठ वर्ष होऊन गेले होते. तो आपल्या आईवरती खूप जास्त प्रेम करायचा. ही गोष्ट मुस्कानला समजली होती. त्यासाठी मुस्काननी दोन तीन वेगवेगळ्या नावाने स्नॅपचॅट, फेसबुकला अकाउंट ओपन केले. साहिलच्या मोबाईलवरती त्याची आई म्हणून मेसेज करायची. साहिल आपल्या आईवरती खूप जास्त प्रेम करायचा आणि त्याच्या घरामध्ये काही तांत्रिक गोष्टी देखील आढळल्या, जेणेकरून हे सिद्ध होतंय साहिल आपल्या आईसंग बोलण्यासाठी कोणत्या तरी तांत्रिक गोष्टीची मदत घेत होता. मुस्कानला साहिलची कमजोरी समजल्यानंतर स्वतः मुस्कान साहिलच्या मोबाईलवरती स्नॅपचॅटवरती मेसेज करायची आणि असं भासवायची जसं काही साहिलची आई त्याच्याबरोबर बोलत आहे. तिने मेसेजमध्ये लिहिलं होतं, मुस्कानसारखी प्रेम करणारी मुलगी तुला पुन्हा कधी भेटणार नाही. ती तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम करते, तिला तू कधीही सोडू नको. पण तुमच्या जीवनामध्ये एकच अडथळा आहे, तो म्हणजे तिचा पती सौरभ. जर तुला मुस्कानबरोबर संसार करायचा असेल तर तुला सौरभचा वध करावा लागेल. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, मुस्काननी साहिलबरोबर चॅटिंग करताना जी भाषा वापरली होती त्यामध्ये तिने वध हा शब्द वापरला होता. म्हणजे साहिलला विश्वास झाला होता चॅटिंगमधून आपल्याला आपली आई काहीतरी चांगलं कार्य करायला सांगत आहे की वध शब्द आणि हत्या शब्द दोघांमध्ये फरक आहे. तोच विचार साहिलच्या मनामध्ये होता. ही गोष्ट साहिलने मुस्कानला देखील सांगितली, पण ही सर्व चॅटिंग तर मुस्काननीच केली होती, तिला माहिती होतं. साहिल तर या गोष्टीला नकार देत होता, परंतु मुस्काननी साहिलच्या डोक्यावरती एवढा परिणाम केला की साहिल सौरभची हत्या करायला तयार झाला. या घटनेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, सौरभची हत्या करण्याचा प्लॅन साहिलच्या डोक्यात कधीही आला नव्हता. हा सर्व प्लॅन सौरभचीच पत्नी मुस्कान हिच्या डोक्यामध्ये होता. तसं तर साहिल हा खूप नशेडीबाज होता, म्हणजे त्याला दारू सिगरेटचं खूप जास्त प्रमाणात व्यसन होतं आणि तेच व्यसन त्यांनी मुस्कानला देखील लावलं होतं. सांगितलं जातंय काही दिवस असा गेला नाही की ज्या दिवशी साहिल आणि मुस्काननी नशा नसन केली. मुस्कानने साहिलच्या डोक्यामध्ये एवढं भरलं होतं की जणू त्याची आई त्याच्याबरोबर खरोखर बोलते. आणि ठरल्याप्रमाणे मुस्कानने सौरभच्या हत्येचा प्लॅन केला. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मुस्कानचा वाढदिवस होता आणि त्याच्या दोन दिवसांनी त्यांच्या लहान मुलीचा वाढदिवस होता. या वाढदिवसासाठी सौरभ लंडनवरून घरी येणार आहे हे मुस्कानला अगोदरच माहिती होतं. त्यामुळे तिने ज्याप्रमाणे प्लॅन ठरला होता त्याचप्रमाणे ती डॉक्टरकडे गेली आणि डॉक्टरला सांगितलं, मला रात्रीची झोप येत नाही, असं काहीतरी औषध लिहून द्या जेणेकरून मला झोप येईल. डॉक्टरांनी तिला काही टॅबलेट आणि औषधं लिहून दिली होती. याच औषधाचा वापर तिने जेव्हा सौरभ लंडनवरून घरी आला होता त्या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला केला होता. तिने जेवणामध्ये हे गुंगीचं औषध मिक्स केलं होतं. पण त्या दिवशी सौरभ मात्र बाहेरून जेवण करून आला होता, त्यामुळे त्यांनी घरामध्ये जेवण केलं नाही आणि पंचवीस तारखेचा प्लॅन तिचा फसला. सव्वीस फेब्रुवारीला मुस्कानचा वाढदिवस होता. तिचा वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला. त्यानंतर दोन दिवसांनी त्यांच्या लहान मुलीचा वाढदिवस होता, तो वाढदिवस देखील साजरा केला. मुलीचा वाढदिवस साजरा झाल्यानंतर मुस्कानने सौरभला सांगितलं, मी आईवडिलांना भेटून येते, एक दिवस त्यांच्याकडे राहणार आहे. सौरभ देखील म्हणला, ठीक आहे, तू आईवडिलांकडे जाऊन ये. जेव्हा मुस्कान आईवडिलांकडे जाऊन आली त्यावेळेस तिच्या लहान मुलीला तिने तिथेच ठेवलं होतं. मुस्कान फक्त एकटीच घरी आली होती. तिने सांगितलं तिला आजी आजोबांकडे राहायचं होतं म्हणून तिला दोन दिवस तिकडे ठेवलं. आणि ती तारीख होती चार मार्च दोन हजार पंचवीस. आणि याच दिवशी पुन्हा एकदा मुस्कानने सौरभच्या हत्येचा प्लॅन केला. पुन्हा एकदा जेवणामध्ये गुंगीचं औषध टाकलं. त्या दिवशी सौरभने जेवण केल्यानंतर त्याला लगेचच झोप लागली. सौरभ झोपल्यानंतर रात्री साडेबाराच्या दरम्यान मुस्कानने साहिलला घरामध्ये घेतलं. अगोदर मुस्कान आणि साहिलने सौरभचे हातपाय बांधले. जेवणामध्ये औषध असल्यामुळे सौरभला गुंगी आली होती. तो समोरच्या व्यक्तीचा प्रतिकार करू शकत नव्हता आणि याच गोष्टीचा फायदा घेत साहिलने सौरभच्या छातीवरती चाकूने सपासप वार केले. या ठिकाणी देखील पत्नी मुस्कानने सौरभचे हात पकडले होते जेणेकरून त्यांनी प्रतिकार करावा नाही. ही हत्या केल्यानंतर सौरभचं शिर धडावेगळं करण्यात आलं. त्याचे दोन्ही हात कापण्यात आले जेणेकरून सौरभची हत्या झाली हे पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचे तीन तुकडे केले होते. पण मृतदेहाची विल्हेवाट लावणं हे सोपं नव्हतं हे साहिल आणि मुस्कानला समजलं होतं. त्यासाठी त्यांनी घरामध्येच एक ड्रम आणला आणि त्या ड्रममध्ये साहिलचे बारीक बारीक पंधरा तुकडे केले. त्यामध्ये सिमेंट टाकलं जेणेकरून त्याची दुर्गंधी येऊ नये. आणि या हत्येच्या दुसऱ्या दिवशी साहिल आणि मुस्कान शिमलाला फिरण्यासाठी गेले. शिमलाला फिरण्यासाठी जे पैसे वापरले ते सौरभच्याच अकाउंटमधील होते. तेरा दिवसांनी शिमला फिरून आल्यानंतर मुस्कानच्या आईवडिलांनी सौरभबद्दल विचारलं, गेल्या वीस दिवस झाले सौरभचं आमच्याबरोबर काही बोलणं झालं नाही आणि तुम्ही आता तेरा दिवस शिमलाला फिरायला होते तेव्हा देखील सौरभचं आमचं काही बोलणं झालं नाही, कुठे आहे सौरभ? तेव्हा मुस्काननी अगोदर उडवाउडवीची उत्तरं दिली. जेव्हा वडिलांनी तिला रागामध्ये विचारलं तेव्हा मुस्कानने स्पष्ट सांगितलं, मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं मला त्याच्याबरोबर राहायचं नाही, त्यामुळं मी त्याची हत्या केली. मुस्कानच्या आईवडिलांनी हे ऐकल्यानंतर तिला ते सर्वात पहिलं पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि पोलिसांसमोरच सांगितलं, आमच्या मुलीने आमच्या जावयाची निर्घृणपणे हत्या केली. पोलिसांनाही अगोदर विश्वास बसला नाही. तेव्हा मुस्काननी सांगितलं, मी माझ्या पतीची हत्या करून एका ड्रममध्ये टाकलंय आणि त्यामध्ये सिमेंट टाकलंय. पोलिसांनी लगेचच त्यांची एक टीम मुस्काननी सांगितल्याप्रमाणे तिच्या घरी पाठवली आणि खरोखरच घरामध्ये सिमेंटाच्या ड्रममध्ये सौरभच्या मृतदेहाचे तुकडे सापडले. यावरती मुस्कानच्या आईवडिलांनी स्पष्ट सांगितलं, आमच्या मुलीला फाशी द्या, तिला समाजामध्ये जगण्याचा अधिकार नाही.